नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण न शिजवता उपवासाचे साबुदाणा पळी पापड बनवणार आहोत. एकदम खुसखुशीत आणि एकदम पांढरे शुभ्र कापसासारखे आणि तोंडात विरघळणारे आणि पटकन होणारा पदार्थ आहे. आज आपण न शिजवता साबुदाण्याचे उपवासाचे पापड बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य सांगते तुम्हाला. एक ग्लास साबुदाणा घेतला मी. आपला नेहमीप्रमाणेच जसं आपण उसळीसाठी साबुदाणा भिजवतो तसंच आपल्याला हा साबुदाणा भिजवायचा आहे. एक ग्लास साबुदाणा घेतला, स्वच्छ निवडून घेतला. आता दोन ते तीन पाण्यानं आपल्याला हा छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दोन पाण्याने मी छान स्वच्छ धुवून घेतला साबुदाणा. आणि नंतर साबुदाणा जेवढा बुडेल तेवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे, जसं आपण नेहमी सा उसळीला साबुदाणा भिजत घालतो त्याप्रमाणे. आणि हे साबुदाणा आपल्याला चार ते पाच तास भिजत घालायचं आहे. आता चार ते पाच तास आपण हे भिजत घालणार आहोत. पाच तास झाले आता. आता एक ग्लास आपण साबुदाणा घेतला आहे, त्यासाठी आपल्याला पाच ग्लास पाणी घ्यायचं आहे. तर हे मी पाच ग्लास पाणी घेतलं मोजून. तर हे गॅसवरती आपण गरम करायला ठेवूया. हे दुपारी साबुदाणा भिजत घालायचा आणि रात्री हे साबुदाणा याच्यामध्ये घालायचा आहे. नंतर आता हे पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण हे गॅसवरती पाच ग्लास मी पाणी मोजून ठेवलं उकळी येण्यासाठी. झाकण ठेवलं म्हणजे पटकन उकळी येते. आता हा साबुदाणा आपले पाच तास झाले, भि छान भिजला गेला, मऊ झाला आणि सगळा मोकळा करून घेतला मी. आता वरती पाण्याला पण उकळी आली, बघू शकता तुम्ही. गॅस बंद करायचा. एक चमचा मीठ घातला मी. आपलं जे पोहे खायचा चमचा आहे त्या चमच्यानं मीठ कमीच टाकायचं, कारण वाळल्यानंतर ते खारट लागतं. आता जे साबुदाणा आपण मोकळा करून घेतला तो घातला, चमच्यानं फिरून घ्यायचा आणि गरम असतानाच आपल्याला हे झाकण ठेवून द्यायचं रात्री. आता रात्रभर हे असंच झाकण ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता तुम्ही मस्त साबुदाणा फुलला गेला आणि हे पूर्ण जे असं त्याच्यामध्ये गोळे तयार झाले ते चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला थोडं थोडं करून हे मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. आपल्याला याच्यात नंतर काहीच घालायचं नाही आहे. आता हे आपण सगळं मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. छान बारीक एकदम पेस्ट, जसं आपण खीर वगैरे करतो त्याप्रमाणे, म्हणजे पूर्ण साबुदाणा बारीक पण होते आणि एक जीव पण होते. बघू शकता तुम्ही. आता आपण हा सगळाच मिक्सरमधून काढून घेणार आहोत. आणि शक्यतो मीठ उकळत्या पाण्यात घालायचं, कारण जेव्हा आपण पापड तळतो तेव्हा ते मीठ उडल्यासारखं होते आणि बाजूलासुद्धा ते मिठासोबत तेल उडल्यासारखं होते, म्हणजे आपल्या हातावरसुद्धा उडू शकते. त्यामुळं उकळत्या पाण्यात मीठ घालायचं. छान मिक्स करून घेतलं, पूर्ण मिक्सरमधून काढून घेतलं आणि आता एका प्लास्टिकवर आपण हे पळी पापड घालून घेणार आहोत.
प्लास्टिकवरच घालायचं, म्हणजे आपल्याला हे खूप गरम घालायची गरज नाही आणि शिजवायची तर गरजच नाही. एका ग्लासमध्ये शंभर ते सव्वाशे पापड तयार होते. छान हलक्या हाताने तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे तुम्ही पापड हे बनवू शकता. सोपी पद्धत आहे, कमी साहित्यात होणारे पण आहे आणि कमी मेहनत लागते आणि टिकायलासुद्धा हे वर्ष दोन तीन वर्ष टिकू शकतात. रात्रभर हा साबुदाणा गरम पाण्यात भिजल्यामुळं छान भिजले जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी मिक्सरमधून काढायचा आणि लगेच पळी पापड घालायचे. आपण पूर्ण पळी पापड घालून घेतले आणि हे फॅन खालीच सुकू द्यायचे. दुसऱ्या दिवशी मी नंतर हे प्लास्टिक उलटे केले नाही काही नाही, तसेच ठेवले. एक कपडा झाकण ठेवला रात्रभर. दुसऱ्या दिवशी सकाळी काढले आणि एका टोपल्यामध्ये मी उन्हामध्ये ठेवले. दुसऱ्या दिवशी बघू शकता हे मस्त व्हायला गेले. दिवसभर उन्हामध्ये ठेवले हे. दोन दिवसामध्ये एक दिवस फॅन खाली आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये बघू शकता मस्त वाळले आणि तुम्हाला तळून पण दाखवते. आणि एक ग्लास साबुदाण्यामध्ये आपले शंभर ते सव्वाशे पापड तयार होते. छान तेल गरम होऊ दिलं, मस्त आपले पापड तळून घ्यायचे एकदम पांढरे शुभ्र आणि तोंडात विरघळतो हा पापड एकदम कापसासारखा. बघू शकता कलरही छान आला. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, एकदम साधी सोपी पद्धत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही माझी पद्धत कशी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा आणि तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, खूप तुम्हाला सोपी पद्धत वाटेल. बघू शकता मस्त सहज चुरला जातो. छान आपले पांढरे शुभ्र पापड तयार झाले. धन्यवाद.